INSAAF Ki AWAAZ NEWS CHANNEL में आपका स्वागत है. जुल्म के खिलाफ देखते रहिए INSAAF Ki AWAAZ NEWS CHANNEL.
आपण पाहत आहोत INSAAF Ki AWAAZ NEWS CHANNEL. Shirpur शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक पोलीस के के पाटील यांनी गुन्हे शोध पथकाचे अंमलदारांमार्फत वेगाने तपास चक्र फिरवते असताना विखरण गावाचे पुढे शहादा रोड पथकांचे पोलीस पथकांचे संशयावरील के भाईदास आप्पा धाबा बाहेर रोडवर दोन इसमाने एक बजाज कंपनी पल्सर मोटरसायकल आणि होंडा कंपनी शाईन मोटरसायकल या गाड्यांमध्ये छेडछाड करताना दिसले. पथकांचे संशय आल्याने त्यांचे नाव गाव विचारताना रामसिंग रतनसिंग वळवी व दुसरा भुऱ्या पावरा मांडवी बुद्रुक तालुका धडगाव जिल्हा नंदुरबार असे सांगितले. दोघांची माहिती घेतल्यानंतर ताब्यात असलेल्या बजाज मोटरसायकल व हिरो होंडा शाईन मोटरसायकल हे दोन गाड्या विचारपूस करताना हे उडवा उडवीचे उत्तर देत आहे आणि मोटरसायकलचे चेसिस नंबर व इंजन नंबरची खात्री करताना सदरची मोटरसायकल ही वरील गुन्ह्यातील चोरीस गेलेली मोटरसायकल असलेलीची खात्री व निष्पन्न झालेले आहे. पोलीस पथकांनी या दोघी व्यक्तींना अटक केली आहे. शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक के के पाटील व इतर सर्व पोलीस दलचे सर्व अधिकारी काम केले. शेख मुख्तार जैनुद्दीन खास रिपोर्ट शिरपूर.
परवा रात्री डायल वन वन टूवर पेट्रोलिंग करणारे पोलीस शिपाई गांगुर्डे आणि बाविस्कर हे विखरण या गावी ए टी एम चेक करण्यासाठी गेले होते. त्या ठिकाणी दोन संशयित इसम त्यांना दोन मोटरसायकलसह मिळाले. त्यापैकी एक होता रामसिंग रतनसिंग वळवी आणि दुसरा भुऱ्या भुऱ्या पावरा. दोन्ही राहणार धडगाव तालुक्यातील आहेत. त्यांची विचारपूस केली असता त्यांच्याजवळ एक बजाज पल्सर मोटरसायकल मिळून आली आणि त्यांच्याजवळ काही स्क्रूड्रायव्हर किंवा चोरी घरफोडी करण्याचं साहित्य त्यांच्याजवळ होतं. त्यावरून त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याजवळ जी पल्सर मोटरसायकल होती ती त्यांनी अर्थे येथून चोरल्याचे निष्पन्न झालेले आहे. त्या संदर्भात शिरपूर शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल असल्यामुळे त्या गुन्ह्यात त्यांना अटक करण्यात आली आणि अधिक विचारपूस करून त्यांच्याकडून पुन्हा तीन मोटरसायकल असे एकूण चार मोटरसायकल त्यांच्याकडनं रिकव्हर केलेले आहेत. त्यापैकी दोन मोटरसायकल त्यांनी पोस्ट शिंदखेडा हद्दीतून चोरलेले आहेत आणि एक मोटरसायकल त्यांनी धुळे तालुका पोलीस स्टेशन हद्दीतून चोरलेली आहे.
यापूर्वी त्यांच्यावर अ, दुसऱ्या पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे का?
यापूर्वी त्यांच्यावरती गुन्हे दाखल नाही आहेत, तरी पण अधिक चौकशी त्यांच्या संदर्भात चालू आहे.